Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नमस्ते, मी Reshma Patil. I am the owner, founder and C E O of Riyan Production. तर रियान प्रोडक्शन हे ॲक्च्युली असं वर्क करतं की जे काही मॉडेल्स आहेत त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म कुठेपर्यंत आपण देऊ शकतो, त्यांना कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये आपण पुढे घेऊन जाऊ शकतो, असं आपण त्या अ, याच्यामध्ये काम करत असतो प्रोडक्शनमध्ये. त्याच्यामध्ये खूप साऱ्या अ, वेगवेगळे आपण सोशल कॉज वर काम करतो. लास्ट टाइमच आम्ही अ, विधवा महिला याच्यावर काम केलेलं होतं. काही विधवा महिलांना आम्ही प्लॅटफॉर्म दिला होता की जे या प्लॅटफॉर्मवर करू शकत नाही, काही ड्रेसेस असे घालू शकत नाही, त्या लोकांनी आज लास्ट टाइम तो शो खूप चांगल्या पद्धतीने एन्जॉय केला होता. त्याचप्रमाणे यावर्षीही रियान प्रोडक्शन हे ड्रग्स फ्री इंडिया याच्यावर वर्क करतंय की आजकालची जी पिढी आहे ती आज कुठल्या लेवलपर्यंत आणि किती डॅमेज होतं या सगळ्या, त्यांना त्यांचं स्वतःचं, त्यांच्या फॅमिलीचं काही जास्त इम्पॉर्टन्स राहिलेलं नाही आहे. फ्रेंड्समध्ये भेटतात, ड्रग्सच्या अडिक्ट होऊन एक त्यांच्या आहारी जाऊन ते खूप चांगली फॅमिली डिस्ट्रॉय करतात, त्यांचं स्वतःचं करिअर डिस्ट्रॉय करतात. तर आपण रियान प्रोडक्शन ही कंपनी आपण याच्यावर आता असं वर्क करतोय की आपण आताची जे न्यू जनरेशन आहे त्यांना आपण याच्यातून कसं बाहेर काढू शकतो, कसं आपण फॅमिलीचे इम्पॉर्टन्स त्यांना देऊ शकतो, ह्या पूर्ण जनरेशनला आपण त्यांना कसं प्रोटेक्ट करू शकतो, तर याच्यावर आपण ते वर्क करतोय. त्याचप्रमाणे त्या फॅशन शो थ्रू आपण ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत एक पूर्ण सा- अ, जनतेसमोर आपण अ, एक अ, प्रस्थान करत आहोत त्या सगळ्या शो माध्यमातून.
शो प्रत्येक ठिकाणी होत असतो, पण आज जर आपण बघितलं हे युथ जनरेशन जी आहे तीच फॅशन शो करणारी असते आणि तीच व्यसनामुक्त होत व्यसनाला लागून जात होते. पण या शोच्या माध्यमातून आपण हे सादर करतोय की ते किती हानिकारक आहे आणि तुम्हाला व्यसन लागून त्याचं पुढचं तुम्हाला फॅमिलीला कितपत हानिकारक होऊ शकतो. एक आईला एक पोरगा हरू शकतो, कारण त्या पोराला कॅन्सर होतो पुढे चालून, त्या पोराला रोगराई होतात. तो त्यासाठी आपण एक मोठा अ, समाजसेवा आपण हे करतोय या फॅशन शोच्या माध्यमातून, जेणेकरून आपण बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचू. आणि तसंच महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डचं पण आपण एक अवॉर्ड शो ठेवलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण अनेक लोकांना तिथे सन्मानित करणार आहोत. आणि अ, या शोसाठी नक्कीच यावं. Thank you.
Pune शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.